पवार बोलतो.
हो.
हॅलो.
आवाज येतोय ना?
आता येतो बाळा. bhaiya gaykwad ना तू?
हो हो, मी स्वतः बोलतोय.
मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा vice president, tiger group social मीडियाचं काम करतोय पूर्ण भारतभर.
हो हो.
आणि बाळा तू कुठलं प्रॉपर? येवल्याचं का?
हो, एवढ्यात.
आणि जे ते लोक जे तुला ट्रोल कराल ना, त्यांची लायकी नाही, घाबरू नको, तुझ्या पाठीचे टायगर ग्रुप आहे, ऐकून घे. आणि कोणते झाटे झिंगे तुला जे ट्रोल करायचे ना, आणि तुला एक 2-4 दिवसामागं तुला कोणी मारहाण केले का?
हो. हो, नाही नाही, धमकी वगैरे तशी मारहाण नाही केली, पण धमकी वगैरे.
घाबरू नको, आता ऐकून घे, टायगर ग्रुप तुझ्यासोबत आहे. असे गरीब मुलांचे जे प्लॅटफॉर्म स्वतः संघर्ष करून सोशल मीडियाच्या माध्यमातून असे युवक मुलं चांगलं त्यांचे प्लॅटफॉर्म तयार करून घेतात ना, त्यांच्या पाठीशी बिंदासपणे टायगर उभा राहतो.
हो. हो.
आणि ऐकून घे, असे झिंग्यांना घाबरायचं नाही, त्यांच्या गांडीत दम नसते साल्यांच्या.
हो. हा.
हे हँडगुळे असतात, हांडगुळे साले, म्हणून असे गरीब मुलांना टार्गेट करतात. बिंदासपणे कधी पण अडचण आली अर्ध्या रात्री मला कॉल कर, त्यांना चांगले घोडेच लावतो मी.
हो भाऊ, 100. हो भाऊ, 100%.
काय काम करतो तू आणखी?
काहीच नाही, शेती वगैरे, बाकी काही नाही.
बर बर बाळा, घाबरू नको हं.
हो.
माझं पण सोशल मीडियाला 1,48,000 फॉलोअर आहेत माझे.
हो.
हो, घाबरू नको. आणि तुमच्या गावाकडून, गावातल्या मुलाकडून नंबर घेतलो मी.
धन्यवाद धन्यवाद. हो, धन्यवाद.
बिंदास कधी काय अर्ध्या रात्री फोन आला, फोन गरज पडली तर फोन कर बिंदास.
हो. हो, 100% भाऊ.
बिंदास घाबरू नको हं. आणि त्या कोणी आलं तुला जर भांडणं करेल ना, बिंदास तयारीत राहतो.
हो. हो.
हो.